19 ऑगस्ट रोजी मालखेड गावातील ज्योत्स्ना देवीदास ठाकरे यांनी चांदूर रेल्वे पोलिसात तक्रार दाखल केली होती. 15 ऑगस्ट रोजी फिर्यादीचे पती देवीदास उर्फ सूरज अंबादास ठाकरे, वय वर्ष 31, यांनी तिला माहेरी घेऊन जाण्यासाठी जात असताना तिचे वडील दामोदर श्रावणजी अळणे, वय वर्ष 65, यांनी नकार दिला. यावरून संतापलेल्या आरोपीने लाकडी फडीने हल्ला करून दामोदर अळणे यांना गंभीर जखमी केले. तसेच मध्यस्थीला आलेल्या आई प्रभा अळणे यांनाही मारहाण केली. जखमी दामोदर अळणे यांचा नागपूर वैद्यकीय महाविद्यालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला. या प्रकरणी आरोपीवर चांदूर रेल्वे पोलिसांनी कलम 109, 103(1) अंतर्गत गुन्हा दाखल केला. मात्र आरोपी फरार होता. 21 ऑगस्ट रोजी ग्रामीण गुन्हे शाखेच्या पथकाने कळमजापूर ऑटो स्टॉप परिसरातून आरोपीला शिताफीने ताब्यात घेतले. ही कारवाई पोलीस अधीक्षक विशाल आनंद, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत यांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक मुलचंद भांबूरकर व पोलीस कर्मचारी मंगेश लकडे, सचिन मसांगे, हर्षद घुसे आणि सागर धापड यांच्या पथकाने केली.